मारामाऱ्या झालेल्या असणार, विषयच नाही. कारण डोक्याला मार लागण्याचा संबंधच नाहीये. काय तुमचं काय दोन दोन तीन दिवस झाले ना हे होऊन सगळं, काहीच नाहीये. कोण काय करतंय कोण काय करत नाही काहीच नाही. एस I T शिवाय कळणारच नाही आपल्याला काय होणार आहे ते. आणि हे तिघं आरोपी इथं, त्याच्यामुळे तिघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे. काय तुमचं काय दोन दोन तीन दिवस झाले ना हे होऊन सगळं, काहीच नाहीये. कोण काय करतंय कोण काय करत नाही काहीच नाही. एस I T शिवाय कळणारच नाही आपल्याला काय होणार आहे ते. आणि हे तिघं आरोपी इथं, त्याच्यामुळे तिघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे. कारण मी माझी लेकरू शिकवलं, डॉक्टर केलं, एवढं मोठं इतकं सुंदर लेकरू कशातच कमी नसताना ह्या हरामखोरांनी जीवच मारले आणि त्यांना शिक्षा फाशीच व्हायला पाहिजे, विषयच नाही. एस I टीनेच तपासणी करायची, मला बाकी काहीच म्हणायचं नाही, काहीच.
एक आई म्हणून साहजिक आहे, महाराष्ट्राची लेक गेली, त्यामुळे सगळ्यांना तोच संताप आहे की आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला.
पण तुम्हाला या अगोदर तिने कधी सांगितलं होतं की असं होतंय, हे होतंय किंवा टॉर्चर केलं जातंय, मारहाण केली जाते असं?
हा, खूप अनंतने मारलं की सांगायची गौरी की तो मारतो म्हणून. खूप.
ही घटना होण्याच्या अगोदर कधी तुमचं फोनवरती बोलणं झालं होतं? काय शेवटचं बोलणं झालं होतं आणि या सगळ्याची कल्पना कधी नेमकी तुम्हाला मिळाली?
मला ज्या दिवशी झालं त्या दिवशी त्यांनी सात वाजता फोन करून सांगितलं. त्याच्या अगोदर माझं बोलणं नव्हतं झालं, कारण मी आंबेजोगाईला लग्नाला गेले होते दिवसभर, त्याच्यामुळे मला गौरीशी त्या दिवशी बोलण्यातच नाही आलं. आणि आदल्या दिवशी त्याचा फोन म्हणजे त्याचे मिस कॉल ह्यांना आले होते आणि तो कधीच असा कॉल करत नव्हता काय चाललंय विचारायला. भांडणं झाले तरच कॉल करायचा. मग ह्यांना मी म्हटलं कॉल करा गौरीचे पप्पा, पटकन कॉल करा, याचा फोन आलाय म्हणजे काहीतरी झालंय. मग त्या त्यांनी रिसिव्ह नाही केला. मग म्हटलं गौरीला फोन करा, ती तरी रिसिव्ह कराल. मग त्यांनी तिला बोलले होते, ते म्हणे ठीक आहे आम्ही जेवण केलंय, आता मिटलंय सगळं. आणि मग त्यांनी दुपारी मग आम्ही लग्नाला गेलो आंबेजोगाईला, त्याच्यामुळे बोलण्यात आलं नाही. संध्याकाळी सात वाजता तर मला त्यांनीच फोन करून सांगितलं तुमची पोरगी मेली.
आपण जर पाहिलं तर साधारणतः आत्महत्येच्या घटनेमध्ये ज्यावेळेस असं काही दिसतं तर त्यावेळेस पोलिसांना कल्पना दिली जाते, परंतु अनंतनं असं फोन केल्याचं किंवा पोलिसांनी सांगितलं की ते तिथं होते किंवा नव्हते असं काही नाही.
हां नाही, आम्ही गेलो तर आमचं लेकरू पी एम रूममध्ये होतं. मग त्याला त्या घरातून आणलं कसं, तिथं हॉस्पिटलला नेलं कसं, असं आई वडिलांच्या परवानगीशिवाय नाही ना तिथलं काढायला पाहिजे. स्पॉट पंचनामाने द्यावा ना त्यांनी, ज्यांनी केलं त्यांनी उघड उघड मीडियासमोर जाहीर करावं स्पॉट पंचनामा. तिला उतरताना, तिला घेताना, तिला नेताना, तिला मारताना, हॉस्पिटलमध्ये नेताना. एकटं लेकरू एकाला जाऊ शकत नाही. सत्तर किलोचं लेकरू एकटा अनंत घेऊन जाऊ शकत नाही, हे त्याला पण विचारा तिथं. आणि जे की आहे की हे असं याचं जे अफेअर आहे आणि हे असं जे माहिती आहे ना, माझं लेकरू कशातच कमी नव्हतं. त्याच्यामुळे मी आनंदच्या अफेअर आणि त्याचं पहिलं लग्न झालेलं असताना मी माझं लेकरू डबल लग्नात दिलंच नसतं. त्याच्यामुळे जे हे बोलतात ना, पुरावे आणून दाखवा म्हणावं बोलणाऱ्यांनी की लग्नाच्या अगोदर गौरीच्या आईवडिलांना हे माहीत होतं की आनंदचं किरण अनंत गर्जेसोबत लग्न झालेलं असताना गौरीच्या आईवडिलांनी गौरीला दिलं. हे पुरावा आणायचा, मीडियासमोर बोलायचं, वायफट बडबड करायची नाही. वकील जरी असला आनंदचा त्यांनी पण करायची नाही वायफट. त्याला पण लेकबाळ असन, तुझी लेक जाव तुझा जावाई मारून टाकील ना त्यावेळेस तू हे बोलायचं.
हा, माझी लेक नाही तशी. माझी लेकरला त्यांनी मारलं, त्यांनी म्हणजे त्याच्या बहिणीने मारलं, त्याच्या भावाने मारलं, त्यांनी मारलं, तिघांनी मिळून मारलं. माझी लेक त्यांनी उचलून हॉस्पिटलला नेली. एकटा माणूस कसा उचलू शकतो? एकतीसाव्या मजल्यात शिड्यात का कसा गेला हा? आतून दरवाजा लावलेला होता ना, मग गेला कसा? कोणती खिडकी तिथं जाऊन बसवाट पंचनामाला सांगा म्हणा, कोणत्या शिडीतून खिडकीत घुसला आणि खिडकीतून गौरीला काढलं बाहेर? असं कसं? हा, मेली होती ना पोरगी, तू हात कसं काय लावलास? जर तू म्हणतोस माझ्या तर हिशोबाने तू शंभर नाही एकशे एक टक्का तूच मारलीस आणि तू तुझ्या बहिणीने तुझ्या भावानेच मारली.
याच्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी करणार आहे तुम्ही?
हो, सीसीटीव्ही फुटेजची मी आम्ही सकाळीच ते एक हे केलंय भोसले सरांना, सीसीटीव्ही फुटेज पाहिजेत आम्हाला. सकाळी सहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी बारा पी एम रात्रीपर्यंत आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे.
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस मध्यस्थी करणारे कोण होते आणि नेमकी फसवणूक नेमकी झाली कशी सगळी तुमची फसवणूक?
मध्यस्थी करणारे तर ते ढाकणे म्हणून एक होते आणि त्याची बहीण होती शीतल गर्जे. शीतल गर्जे होती. शीतल गर्जेनेच फसवलं, कारण तिने काहीच कल्पना दिली नाही. मग याच्याच भावानी सांगितलं माझ्या लेकीला, बाहेर गेले चहा प्यायला तेव्हा, वहिनी माझ्या भावाचं असं असं होतं. मग माझ्या बहिणीनी समजून सांगितलं आणि मग माझा भाऊ तयार झाला. त्यांनी सांगितलं तिला, आम्हाला काय माहिती. आणि त्याच्यानंतर आत्ता मे दसरा मेळाव्याच्या दिवशी सामान शिफ्टिंगमध्ये ती फाईल सापडली माझ्या लेकीला, तेव्हा कळालं किरण Anant Garje कोण आहे. आम्हाला तोपर्यंत नव्हतं ना माहिती. आम्ही काय मूर्ख आहेत काय? आमच्या लेकराचा अशा काय हे होता कोण जागीरदार होता का हा, याला मी पोरगी द्यायला?